बागलाण तालुक्यात 1 ऑगस्टपासून सुरू झालेल्या पीक पाहणी मोहिमेचा भाग म्हणून द्याणे गावात प्रत्यक्ष शेतात जाऊन महसूल विभागानं पिकाची पाहणी केली. यावेळी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे हे स्वतः उपस्थित होते. पीक पाहणीसाठी झालेल्या या दौऱ्यात मंडळ अधिकारी प्रफुल्ल शंभरकर, तलाठी अक्षय पाठक, ग्राम महसूल अधिकारी अनिल मोहिनी आणि गजानन कदम तसेच कोतवाल केदामोरे यांच्यासह स्थानिक शेतकरीही उपस्थित होते. पावसाच्या अनियमिततेमुळे अनेक भागात पिकाची वाढ समाधानकारक न झाल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे संभाव्य नुकसानीच्या पार्श्वभूमीवर पंचनामे वेळेत करता यावेत यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधताना तहसीलदार कैलास चावडे यांनी सांगितले की पीक पाहणी ही शेतकऱ्यांच्या मदतीसाठीची महत्त्वाची प्रक्रिया आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी माहिती अचूकपणे द्यावी. शेतकऱ्यांना मार्गदर्शनपर व्हिडिओही दाखवण्यात आला. यामध्ये पाहणी प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तालुक्यातील इतर गावांमध्येही लवकर ही मोहीम राबवली जाणार असून महसूल विभागानं सर्व शेतकऱ्यांना यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. प्रखर न्यूजसाठी द्याण्याहून सतीश कापडणीस.
आज महसूल सप्ताहातला तिसरा दिवस. आज आम्ही द्याने गावात आलो आहोत आणि द्याने गावात पुंडलिक दत्तू कापडणीस हे शेतकरी माझ्यासोबत आहेत. यांच्या शेतात गट नंबर 369मध्ये एवढ्यातच आम्ही मका पिकाची खरीप पीक पाहणी ऑनलाईन रजिस्टर्ड केली आहे. माझं संपूर्ण बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन आहे की आपापल्या शेतात खरीप पिकाची ऑनलाईन नोंदणी तातडीने करून घ्या. आता ॲप चालू झाला आहे. अधूनमधून जरी ॲपला काही अडचण असेल तरी ती कायमस्वरूपी नसते. त्यामुळे सध्या ॲप चालू आहे. सर्व शेतकरी बांधव यांनी आपापल्या पिकाची नोंदणी ही पीक पाहणी, ई पीक पाहणी ॲपवर करून घ्यायची आहे. धन्यवाद.